गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. जळगाव ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत पिकअप चोरी करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. तर त्याचबरोबर गांजा विक्री करणारे आणि गावठी कट्टा विकणाऱ्या टोळीला अटक केली आहे. जळगाव ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत पिकअप चोरी करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. तर त्याचबरोबर गांजा विक्री करणारे आणि गावठी कट्टा विकणाऱ्या टोळीला अटक केली आहे. या कारवाया पोलिसांनी चोपडा, पिंपळगाव हरेश्वर आणि पाचोरा येथे केलेल्या आहेत. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान चोरी केलेले पिकअप वाहन पकडले. या प्रकरणी वाहन चालकाला ताब्यात घेतले असता त्याने स्वतः पिकअप चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. दरम्यान सदर आरोपीला पिंपळगाव पोलिसांनी ताब्यात घेत त्यावर गुन्हा दाखल केला आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी सहासष्ट किलो गांजा जप्त करत आरोपीला अटक केली आहे. चोपडा येथे गावठी कट्टा विकणाऱ्या तरुणाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि दहा जिवंत काडतूस जप्त केली आहेत. ब्युरो रिपोर्ट, पोलीसवाला एकशे बारा, जळगाव.